नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मग काय नाश्ता पाणी झाला नाही. आता हरसूचे पप्पा झोपेले, त्याला काय बरं वाटाना, डोकं दुखायला लागलंय तर तर ते काय आता त्याचा चहा बाकी आहे, आता घ्यायचा झोपेला असल्यामुळं. हरसू करायला लागलाय नाश्ता, तर ते म्हणे मम्मी बनव मला खिचडी, तर त्याला बनवली खिचडी आता आणि काळा चहा ठेवलाय. ते म्हणे मम्मी मला खिचडी बनव. अगोदर म्हणे मला चहा सोबत पुऱ्या खायच्यात मम्मी. आणि नंतर मग पीठगीट भिजून ठेवलं, तर म्हणे मला पुऱ्या काय खायच्या नाही मम्मी, मला खिचडी बनव. मग त्याला बनवली खिचडी. आधी म्हणे मला पुऱ्या बनव आणि नंतर म्हणे नको मम्मी. हा मीठ का बर. आता चहा उकळली हरसूची, हरसूल द्यायला लागली मीठ धर. आज हरसूच्या शाळेला आहे सुट्टी. चहा उकळलाय, आता चहा द्यावा लागन त्याला. अद्रक संपली आपली, आता चहा टाकायला काय अद्रक नव्हती. आता दारावर आल्यावर घ्यावा लागन, नाही तर तो काय दुधाची चहा घेत नाही मग. नाही तर दुधाच्या चहा इलायची असली तर चालती, पण काळा चहा असला तर मग त्याच्यात अद्रक पाहिजेच त्याला. काळ्या चहा सोबत मग चहा जर चहा करायचा असला काळा तर मग अद्रक पाहिजेच त्याला. पण आपली संपली अद्रक आता, आणि तो काय दुधाची चहा घेत नाही त्याच्यामुळं. एका हातानं काय मला ती तपेली धरता आहे ना, फोन असल्यामुळं हातात. भावांनो बहिणींनो तुम्ही या चहा घ्यायला, मी पण चहा घ्यायला लागले आता. हरसू तिकडं नाश्ता करायला लागल्या, मी पण आता त्याच्यासोबत चहा घ्यायला लागले. हरसू काळा चहा घेतोय, मग त्याच्या चहात म्या थोडे मिरे टाकेले असते आणि एक लवंग, थंडीमुळं मग तशीच करत असते मी. आता वातावरण तसं आहे, मग थोडी लवंग टाकायची, एक लवंग टाकायची त्याच्यात. आणि काळा चहा जर पितोय त्यो तर मग मी त्याच्यात लवंग टाकत असते आणि मिरे टाकत असते दोन, मग लेकरायला पण चांगलं आहे. आणि अशी पण आमच्या हरसूला काळीच चहा आवडते. मग त्याचं मन असलं तर टाकू देतोय, ना तो काय जास्त मिरेन लवंग टाकू देत नाही. त्याच्या चहात त्याला जास्त करून अद्रकच पाहिजे. आज मी पण त्याच्यासोबत चहा घ्यायला लागले आता घरी येतं. आता याचे पप्पा काय अजून उठले नाही. कोणा कोणाची चहा पाणी झाली भावांनो बहिणींनो? हरसू भैया खिचडी घे. थांब आता, मा थोडा चहा राहिला प्यायचा.
चम्मच ना घ्यायचा तुला, घे ना. आमचा हर्षू भैयाचा चाललाय खिचडीचा नाश्ता. तो काय जास्त घरी नसतोय, शाळेत जावा लागतोय, पण आज घरी होता, नाहीतर तो काय सकाळचा नाश्ता करत नसतोय. सकाळी लवकर जातोय, त्याचा काय नाश्ता करणंच होत नाही त्याच्यामुळं. भैया टी व्ही पाहायची का बंद करू? पाहायची का? बर हा, थोडे समाचार पाहू आपण नंतर, आता आत्ताच नाही, आता थोडं थांबून पाहू आता आपण. हे हर्षू टी व्ही पाहायला लागलाय, पण कमी आवाज करेल त्यानं, जास्त काय आवाज करेल नाही, कमी आवाज करून पाहतोय. आज लेकरं शाळेतून घरी आहे, पण थंडी असल्यामुळं कोणीच बाहेर नाही. ते लगेच चांगले उशिरा राहतेत लगे लेकरं, गल्लीत लय लेकरं राहतेत इकडं. आता थंड वातावरण आहे तर कोणीच नाही इथं, लय थंडी आहे. हलका हलकं ऊन पडलंय आता आपल्या इकडं, काय जास्त ऊन पडलं नाही अजून, थोडं ऊन आहे काहीतरी हे हलकं हलकं. आणि बाल्कनीत काय ऊनच नसतंय, काहीतरी येतंय. हा पा एवढं ऊन लागतंय, पा एवढं तोंडावर येतंय ऊन. जास्त काय आमच्या बाल्कनीत ऊन येत नाही, थंड वातावरण आहे पा. आणि किती एकदम शांत वातावरण आहे. लगे लगे अंधार झाल्यावर म्हणजे चांगलंच आठ आठ एक वाजता लेकरं खाली येतेच लगेच खेळायला गल्लीत. आता तुम्हाला थंड वातावरणामुळं कोणीच बाहेर दिसणार नाही जास्त, कोणीच नाही इकडं लगे बाहेर, सगळे आपण आपल्या घराय नाही, थंडीच तशी आहे. हे बारीक बारीक लेकरं दिसायला लागलेत ते खिडकीतून, सगळे घरात बसेल असते थंडीमुळं. जास्त का नाहीत लेकरं बाहेर, आता वातावरण थंडीचं आहे ना लय. आणि इकडं काय लय ऊन पण नसतंय सिटीनं, बिल्डिंगी आहेत लय मोठ्या मोठ्याल्या, त्याच्यामुळं ऊन लागत नाही आम्हाला अंगाला, जास्त ऊनच नसतंय लगेच. हर्षूचे पप्पा काय अजून उठले नाही, कधी उठतेत काय माहिती आता. दहा वाजता जातेत ते आता नाश्ता पाणी करून कामाला. आता त्याचा टाईमच झालाच आहे आता उठायचा, पण आज बरं वाटाना त्याच्यामुळं झोपलेत ते, नाहीतर काय या टायमाला झोपेल नसतेत. नाश्ता पाणी करून दहा वाजता जातेत ते कामाला. सकाळच्या कामाची घाईच राहती, न नाश्ता बनवून द्यायचा त्याला नऊ वाजता, नऊ वाजायला ते नाश्ता करते, त्याचा नाश्ता होत नाही तर लगेच आमचा भैया येतोय शाळेतून, मग ते जेवण बनवायचं. अकरा वाजता लगेच लागाच लागतंय स्वयंपाकाला. अकराच्या टायमाला मला स्वयंपाकाला लागावंच लागतंय. मग मग तवा स्वयंपाक पाणी लवकर म्हणजे बाराला येतोय तर मग स्वयंपाक पाणी होऊन जातोय त्याला येऊस तर, हरसूल येऊस तर. आज काय एवढी घाई नाही आता कामाची, आज हरसूल आहे सुट्टी, तर आज मी आरामानं कामं करीन. आता स्वयंपाक पाणी तर आरामानंच करणार आहे मी आता. आता दारावर भाजीपाला येईनच काही ना काही. जास्त आमच्या घरी भाजीपालाच आवडतोय. आणि हरसूला तर तुम्हाला सांगेलच हे डाळ भात आवडतोय म्हणून, आणि खिचडी पण लय आवडती. तर तरी मी थंडी असल्यामुळं त्याला डाळ भात जास्त देत नसते. डाळ भात जर नसला तर त्याला जेवू वाटत नाही. आता आज ते खुश आहे लगे, आता त्याला खिचडी बनवून दिली तर. पण थंड वातावरण आहे तर मी म्हणते थंडीचं खाऊ नको भात गीत काही अशी खिचडी, पण त्याला आवडतीच. मी लय सांगितले बाळा खा जाऊ नको थंडीचं, चांगलं नाही थंडीचं खाणं, हातपाय ठणकतेत आणि त्याचा हात मोडेल मग त्याच्यामुळं मला भीती वाटते त्याचा हात ठणकायचा. दोन तीन वर्षे झालेत त्याच्या हाताला, मग त्याच्यामुळं मी म्हणते बाळा खा जाऊ नको. मग कधी कधी तो हात दुखतोय मोडेला असल्यामुळं. दोन ऑपरेशन व्हायले हरसूच्या हाताचे, गाडी म्हणजे ते पडला होता गाडीहून. मग मी त्याला म्हणत असते बाळा तू काय खा जाऊ नको, तर मग तो काय ऐकत नाही. मग जेव्हा हात दुखायला लागला तेव्हा त्याला समजते खरंच मम्मी म्हणती तर बराबर आहे बापा ते. तरी पण लेकरायला आवडतेच डाळ भात असं तसं जेवण. फोन आलाय भैया तुला.
व्हिडिओ बंद कर. उचलून कॉल.
भावांनो बहिणींनो, आज हरसून मी जाणार आहे फिरायला, पण तुम्हाला काही दाखवणार नाही मी बाहेरचं वातावरण. आणि हरसून मी जाणार आहे आज चौपाटीत. हरसून म्हणलं जाऊ आपण, इकडं कसं आहे कोणाला एवढं आवडते येत नाही आवडते, त्याच्यामुळं मी काय बाहेरचं काही काढणार नाही. आणि हरसून मी जाणार आहे सोबत आज. हरसून म्हणलं बाळा त्यो चाललाय फिरायलाच, म्हणलं मला पण येऊ दे. आता काय माहिती मला नेतोय का नाही, पण हो म्हणलाय त्यो. पण तुम्हाला बाहेरचं काही दाखवणार नाही मी भावांनो बहिणींनो. बाहेरचं वातावरण इथलं भारी आहे, मी आता तुम्हाला दाखवलंच आहे थोडं चौपाटीचं, तर आता काय दाखवणार नाही. आता चांगल्या ठिकाणी गेली तेव्हा मी तुम्हाला दाखवीन. आता हरसूच्या पप्पाला सुट्टी असल्यावर मी त्याला फिरायला नेणारच आहे, म्हणेन चला तुम्ही आमच्यासोबत. मग तेव्हा मी बाहेरची थोडी हेडो काढून आणेन. पण आज जाणार आहे तर आज काय काही काढून आणणार नाही मी आणि दाखवणार नाही तुम्हाला. चौपाटीचं तर पहिलं थोडं दाखवलंच आहे तुम्हाला. पण याचे पप्पा नाहीत आमच्यासोबत, हरसून मीच जाणार आहे. मग हरसूल काय आमच्या हेडो काढायला आवडत नाही, म्हणून मम्मी माझ्यासोबत आली तरी पण तो हेच आहे का हेडो काढायचा, त्याच्यामुळं मग मला पाहावं लागन ते नेतोय का नाही मला तर. आणि त्यानं जर नेलं पण तर मी काय काढणार नाही. आमच्या हरसूल वाटती हेडोत लाज यायची, म्हणून मम्मी तुला फिरायला आणले तरी पण तो हेडोच काढणं सुरू आहे का, त्याच्यामुळं मग मी काय जाणार नाही. आज हरसूचे मित्र नसतील सोबत, मी जर असल्यावर मग हरसूल मित्राला सोबत घेत नाही. बारीक बारीक मित्र आहेत त्याच्यासारखेच.
पण त्याचे मित्र पण लाजतील मी सोबत असल्यावर आणि हरसू लाजतोय, त्याच्यामुळं मी काय काढणार नाही भावांनो बहिणींनो काही. आणि इकडे तुला खिचडी देते. आज पप्पा उठतेत का नाही नाश्ता करायला, का झोपतेतच? हो ना, डोक्यामुळं बरं नाही वाटायला लागल्यावर काय करतील मग ती. तरीची खिचडी आवडती हरसू तुला, सुक्की असली तर म्हणतोय नको तरीची कर मम्मी, तरीची असल्यावरच खातोय त्यो. तरी पण ह्या वेळेस काय गावाकडून मसाले आणले नाही म्या, थोडेच आणलेत. आणि इकडं काय सुरतला जास्त मसाले भेटत नाही, आपल्या गावाकडचे चांगलेच राहते खायला पण मसाले. त्याच्यात काय आलू नाही टाकले, शेंगदाणे त्याला त्याचं मन नव्हतं आज, म्हणे मम्मी शेंगदाणे नको टाकू आणि आलू नको टाकू म्हणे मम्मी. तर म्हणलं बरं मग मुंगाच्या डाळीची बनव म्हणे, तर मुंगाच्या डाळीची खिचडी बनवली. आणि त्याला काय आवडत नाही. हे पंखा बंद केलाय म्या थोडा, म्हणलं भैया आता पंखा बंद कर, लय थंडी आहे. आणि असं पण म्हणलं पप्पाचं डोकं दुखायला लागलंय, त्याच्यामुळं मग त्यानं पंखा बंद केलाय, नाही तर त्याला काय पंखा चालू असला तरच त्याला बरं वाटते, नाही तर बिगर पंख्याचा हरसू राहू शकत नाही. चला भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.